आणि पदाधिकाऱ्यांची ही अर्जंट मीटिंग एका महत्वाच्या कामासाठी भरवली आहे. आपल्या मंदिर कमिटीच्या सर्वेसर्वा आमच्या माननीय सासूबाई आता त्या कामाची सर्व माहिती तुम्हाला देणार, तर सर्वांनी ऐका. सासूबाई.
बसूनच बोलते. चालेल ना?
चालेल चालेल.
हा, तर मुख्यत्वे आपल्याला इथं दोन महत्वाच्या विषयांवरती चर्चा करायची. पहिली गोष्ट मंदिराला मिळणाऱ्या देणगीची. मंदिराला 15 लाख रुपयाची देणगी मिळणार आहे, हा एक मुद्दा. आणि दुसरा अत्यंत महत्वाचा मुद्दा म्हणजे गादीच्या वारसाच्या संदर्भातला. विश्वासराव नावाची मोठी हस्ती आहे, ते इथं मंदिरात मला भेटायला आले होते. त्यांचं असं म्हणणं आहे का दिग्रसकरांच्या गादीला त्यांना देणगी अर्पण करायची 15 लाखाची. म्हणलं चांगलीच गोष्ट आहे. तर त्यांचं असं म्हणणं होतं, म्हणणं काय हट्टच होता, गादीच्या वारसदाराच्या हातात ते हा देणगीचा चेक सुपूर्द करणार आहे.
म्हणजे व्यंकू महाराजांना नाही, म्हणजे तेच आहेत ना गादीवर.
वय वय वय, अहो मी कुठे नाही म्हणतेय. नाही काय, त्या देणगीचे ट्रस्टी व्यंकट भाऊजीच असणार आहे, तेव्हा त्यांच्या हातात चेक सुपूर्द करायला माझी अजिबात ना नाही. पण आता व्यंकट भाऊजींनी स्वतःच मंदिराच्या कारभारात स्वतःच लक्ष काढून घेतले, की आता मीटिंगला सुद्धा येत नाही आणि देणगी सोहळ्याला कीर्तन करत नाही. बरोबर ना व्यंकट भाऊजी? नाही नाही नाही, त्यांचे काही नियम आहेत, आता ते नियम पाळू नका असं काही मी त्यांना म्हणणार नाही. पण मंदिरासाठी सुद्धा पैसा लागतोच की. आता विकास करायचा असेल तर पैसा लागणार, तसंच गादी चालवायची असेल तर पुढचा काळ समजून घेण्याचा शहाणपणा देखील माणसामध्ये असायला लागतो. हा, आणि त्याच्यासाठी छोटे मोठे बदल करायला लागतात, कधी कधी तडजोडी करायला लागतात.
मोठ्या बाई, हे बघा, तुमचा मुद्दाच कळत नाही काय तो.